स्कायमेट मॅपनुसार आज 15 तारखेला उत्तर भारताच्या दिशेने एक WD झेपावताना दिसतोय. तामिळनाडू आणि केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. त्यानंतर आपण बघतो की या दोन्ही सिस्टम काहीशा कमजोरच आहेत, त्यामुळे भारताच्या वातावरणावर त्या परिणाम करू शकलेल्या नाहीत. 18-19 तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं वातावरण तयार होणार नाही असं स्कायमेटचं मत आहे. मात्र 22 तारखेला स्कायमेटने महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. हे पुढे 23, 25, 26, 27, 28, 29 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि याला WD आणि दक्षिण भारतात तयार होत असलेला कमी दाबाचं वातावरण हे एकत्रित कारणीभूत आहे. मी शेतकऱ्यांना नेहमी शिकवलेलं आहे की जेव्हा दोन्हीकडे पावसाची परिस्थिती निर्माण होते, म्हणजे दक्षिण भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये ट्रपलाईन तयार होते आणि महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होतं. आता या पावसाचा प्रभाव कुठे पडणार आहे तेही आपण थोडा अंदाज घेणार आहोत. आपण 17 तारखेला या मॉडेलमध्ये बघितलं, ECMWF मॉडेलमध्ये, तर उत्तर भारतात WD येतोय, दक्षिण भारतात पावसास अनुकूल अशा प्रकारचं कमी दाबाचं वातावरण तयार होतं आहे. महाराष्ट्रात त्याचा परिणाम 17 तारखेला दिसत नाही.